नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. तर आजची आपली रेसिपी आहे, आपण इथे आज चटणी बनवलेली आहे कांदा आणि लसूणची. कधी कधी काय होतं ना की भाजी वगैरे खायची इच्छा होत नाही किंवा भाजी संपून जाते, तर अशावेळी आपल्याला विचार येते की वेळेवर आता काय करायचं. तर हे उत्तम प्रकार आहे चटणीचा. आपण ही चटणी भातासोबत किंवा पोळीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. खूप छान अशी खमंग आणि टेस्टी ही चटणी बनते. तर चला आज आपण याची रेसिपी बघून घेऊया. गरम गरम भात आणि चटणीची तर काही मजाच वेगळी आहे. मला हे फार आवडते लसूण आणि कांद्याची चटणी. तशा तर भरपूर प्रकारच्या चटण्या येतात, पण त्याच्यातली माझ्या सर्वात फेवरेट चटणी म्हणजे ही आहे आणि मोस्टली मला ही भातासोबत खायला जास्त आवडते. तर चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. मी एका पॅनमध्ये तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकलं, थोडं तडकल्यानंतर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि सोबतच थोडे खोबऱ्याचे काप टाकलेले आहे. याने काय होतं की चटणीला चार चांद लागते टेस्टला, खूप छान अशी बनते. नक्की ट्राय करा. आणि त्यासोबतच आपण इथे थोडे लाल वाळलेले मिरची घ्यायची. अगर तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. आपण समोर तिखट न वापरणारच आहोत. त्यासोबतच मी इथे चार मोठे कांदे कापून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. मी चार कांदे घेतले. आणि याचं एक मजेदार गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण ही चटणी स्टोअरसुद्धा करू शकतो. आठ दिवस आपण ही टिकवू शकतो बिना फ्रीजमध्ये ठेवल्याने. आणि दोन लसूणची गाठी जे आहे ते सोलून घेतली मी. दोन लसूण घेतलेले आहेत गाठे लसूणचे, तेवढ्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि हे थोडं परतायचं आपल्याला, भाजायचं नाही किंवा काही नाही, बस एक थोडंसं असं मॉइश्चर येतपर्यंत याला भाजायचं आहे. त्यानंतर याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे सर्व एकत्र करून, आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअरसुद्धा करा. एवढ्या मेहनत लागते सर्व रेसिपी बनवायला आणि जर कुणी लाईक केलं नाही तर चांगलं वाटत नाही. तर please like, share and subscribe. तर चला मी हे सर्व मिश्रण जे आपण एकत्र सर्व भाजून घेतलं आहे थोडे, ते मी एका मिक्सर पॉटमध्ये टाकलेले आहे. त्यानंतर मी इथे काळा नमक टाकलेला आहे आणि थोडं स्वादानुसार नमक टाकलेलं आहे. त्यानंतर मी लाल तिखट टाकलेला, ऑलरेडी आपण मिरची वापरलेली आहे म्हणून थोडं सांभाळून. आणि त्यानंतर आपण हे छान मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घेऊया. असं थोडं दरदर ठेवायचं, एकदम पेस्ट बनवायचं नाही. त्यानंतर आपण परत एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया.
तेल थोडं जास्त टाकायचं कारण तेल हे इथे आपल्या चटणीमध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, त्यामुळे तेल थोडं जास्त वापरलं. त्यानंतर इथे आपण जिरं मोहरी टाकलेली आहे. ते तडकल्यानंतर आपण थोडं कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जो आपण कांद्याची आणि गार्लिक म्हणजेच लसूणची वगैरे जी चटणी आपण म्हणजे बारीक केलं होतं मिक्सरमध्ये, ते मिश्रण तेलामध्ये टाकून पाच ते दहा मिनटं याला छान परतून घेऊया. याने काय होतं का म्हणजे आपण तसं पण कांदे काही खूप जास्त आपण भाजले नव्हते तेलामध्ये, हलकेसे भाजले होते, तर कांद्याचं आणि लसूणचं कच्चं पण इथे पूर्ण निघून जाईल. तेव्हाच तर आपल्याला पोळीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा भातासोबत खायचं असलं तर कच्चंपणा वाटणार नाही. तर या प्रकारे आपली ही चटणी बनवून तयार आहे. तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, तर महिनाभर टिकू शकते. अगर तुम्हाला खाली ठेवायची आहे तर आठ दिवस तरी टिकणार. त्यानंतर आपण प्रवासात वगैरे जात असलो तर न्यायला खूप छान आहे, टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. तर आपल्या नवीन वर्षातली ही पहिली रेसिपी आहे. काही कारणाने माझे व्हिडिओ आत्तापर्यंत येऊ शकले नाही काही दिवस, तर सॉरी. तर बघू शकता मी भातासोबतच घेतलेलं आहे या प्रकारे. याचं टेक्स्चर पण बघा किती छान आहे, एकदम सॉफ्ट आलेलं आहे आणि टेस्ट तर अमेझिंग आहे. तुम्ही ट्राय करून बघा नक्की. तर या प्रकारे मी इथे हे केलेली आहे चटणी, भातासोबत सर्व केलेली आहे. तुम्ही पण करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.